नमस्कार मित्रांनो, मी Baliram chate आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि आज आपण परळी तालुक्यातील मांडवा या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या इंडिया ॲग्रो कंपनीच्या ओलिप सुपर 16 प्रोडक्टचा आणि MI स्प्रेचा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे आणि ते आज आपण पाहणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत. आणि सर्व शेतकऱ्यांनी ह्या प्रोडक्टचा वापर करणं गरजेचं आहे. तर बघूयात आपण की आपल्या प्रोडक्टचा किती रिझल्ट आलेले आहेत. पाहू शकता सर, दाखवा दादा इकडं. बघू शकता, झाडाला पान कमी आहे, पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की एकेका झाडाला 4-4 किलो मिरची आहे.
प्रत्येक प्रत्येक झाडाला तसाच माल आहे.
तुम्ही इकडल्या पण झाडाची दाखवा, कुठल्या पण झाडाची मिरची दाखवा जरा, जवळून दाखवा जरा मिरची. हे पाहू शकता किती जबरदस्त असा झाडावरच्या जी मिरची आहे त्याच्यावर चमक आहे, चमक आहे, लांबी जास्त आहे.
ठीक आहे. कोणत्याही झाडाला तितकाच माल आहे.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे की एकेका झाडाला 4-4 किलो माल लागेल. तर ही कमाल फक्त जे ओलिप सुपर 16 आहे ह्याचीच आहे. तर ज्या त्या शेतकऱ्यांना हे वापरणं गरजेचं आहे. आणि आपल्यासोबत जे बालाजी कराड आहेत त्यांची ही मिरची आहे शेतामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर त्याला विचारू की आपण ह्यांनी किती फवारण्या घेतल्या आणि ड्रीप वॉटर कसं कसं सोडलं. सर राम राम, आपलं नाव सांगा.
राम राम. बालाजी कराड मांडवा.
तर आपण मिरची या पिकाला जे आहे, समजा तुम्ही इतर ज्या फवारण्या घेत होता तर आपल्या ह्या इंडिया ॲग्रो कंपनीचे जे प्रोडक्ट आहे त्याच्या किती फवारण्या घेतल्या?
ओलिपच्या तीन फवारण्या आणि ड्रीप वॉटर सोडले एक वेळेस आणि ग्रो मॅजिकची एक पुडी सोडली या ड्रीप वॉटर.
ग्रोमॅजिकची. त्याचबरोबर तुम्हाला समजा इतर औषधामध्ये आणि ह्या औषधामध्ये किती फरक वाटला?
भरपूर फरक वाटला.
आणि सर अजून एक मी सांगू इच्छितो की ह्याच्या मिरचीचे पूर्णतः बुरशीचा अटॅक आल्यामुळं 15 दिवस पाऊस चालू होता तरी पण ह्याच्या मिरचीचे सगळे पानं गळून गेले. डबल ह्याच्या फुटवा म्हणजे ओलिप सुपर 16 आणि ग्रोमॅजिकचा आपण फवारणीचा स्प्रे घेतला, त्याच्यामुळं एवढा माल लागला आहे आणि चमक पण आहे.
डबल सगळं डबल तयार झालं.
आणि स्टिकर आपलं ह्याच्यामध्ये ॲड करून टाकल्यामुळं संक्रमण पण होतं आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त फुल गळणं कमी होतं आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यानं ओलिप सुपर 16 MI spray ग्रोमॅजिकची फवारणी घ्यावी आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पाडावी. जय हिंद, जय इंडिया ॲग्रो.